एस टी महामंडळाची एस टी संगे तीर्थाटन योजना भाविकांसाठी सुवर्णसंधी. हिंदुहृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या शंभराव्या जयंतीनिमित्त महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाने प्रवाशांसाठी एस टी संगे तीर्थाटन ही विशेष योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत नागरिकांनी आपल्या गावातील किमान चाळीस प्रवाशांचा गट तयार करून देशातील कोणत्याही तीर्थक्षेत्र किंवा पर्यटनस्थळी एस टी बसने प्रवास करता येणार आहे. या योजनेत महिलांना पन्नास टक्के तिकीट सवलत, ज्येष्ठ नागरिकांना पन्नास टक्के सवलत, अमृत ज्येष्ठ नागरिकांना पूर्णतः मोफत प्रवासाची सुविधा देण्यात येणार आहे. खाजगी ट्रॅव्हल्सच्या तुलनेत ही योजना अधिक किफायतशीर, सुरक्षित आणि विश्वासार्ह असून धार्मिक पर्यटनाला मोठी चालना देणारी ठरणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त नागरिकांनी या योजनेचा लाभ घेऊन एस टीसोबत सुरक्षित प्रवास करावा, असे आवाहन एस टी महामंडळाकडून करण्यात आले आहे.
हिंदुहृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या शंभराव्या जयंतीनिमित्त एस टी महामंडळाने एक नवीन योजना सर्व प्रवाशांच्या आणि नागरिकांच्या सोयीची उपलब्ध केली आहे, सुरू केलेली आहे. त्याच्यामध्ये एस टी संगे तीर्थाटन हा महत्त्वाची योजना आहे. याच्यामध्ये सर्व प्रवाशांना एक असं आव्हान आहे की आपण एस टीची ही योजना चालू केली, याच्यामध्ये चाळीस प्रवाशांचा एक गट तयार करायचा आणि जवळच्या किंवा लांबच्या कुठल्याही तीर्थस्थळी किंवा पर्यटनस्थळी आपल्याला जर जायचं असेल तर यामार्फत आपण ते तीर्थस्थळ आणि पर्यटनस्थळ करू शकतो. याच्यामध्ये सर्व प्रकारच्या सोयीसुविधा उपलब्ध असणार आहेत, तसेच सर्व प्रकारच्या सवलती देखील उपलब्ध असणार आहेत. यामध्ये ज्येष्ठ नागरिकांसाठी पन्नास टक्के सवलत आहे. त्याच्यानंतर ज्येष्ठ अमृत म्हणजे पंच्याहत्तरपेक्षा जास्त वय असलेल्या लोकांना शंभर टक्के सवलत आहे आणि महिलांना पन्नास टक्के सवलत आहे. त्यामुळे माझं प्रवाशांना असं आव्हान राहील की या योजनेचा सर्वांनी लाभ घ्यावा. जे की शंभर टक्के भाडं भरून आपण प्रवास करतोय तर ते आपलं पन्नास टक्क्यात व्हायला लागलंय आणि जवळचे किंवा लांबचे सर्व तीर्थस्थळं आपले पाहणं होतील, देवांचं दर्शन होईल आणि पर्यटन स्थळांचं देखील दर्शन होईल. तर तसेच टूर अँड पॅकेज हा एक विषय एस टीने नवीन सुरू केलेला आहे. यामध्ये देखील चाळीस लोकांचा गट तयार करायचा आणि आपल्याला इच्छित स्थळी जर जायचं असेल, आठ दिवस तिथं राहायचं असेल तर आपल्याला ते जाऊन नेऊन सोडणार, एस टी नेऊन सोडणार, परत आपल्याला ज्या दिवशी घ्यायला यायचं त्या दिवशी घ्यायला येणार, अशा पद्धतीनं हे टूर अँड पॅकेजचा एक विषय आहे. तर या दोन्ही योजनेचा प्रवाशांनी लाभ घ्यावा असं मी आवाहन करतो आपल्यामार्फत.